AMRAVATI शहरातील महिला पोलीस अंमलदार आशा धुळे यांची हत्या करण्याचा कट तिच्या पतीनेच रचल्याचा धक्कादायक खुलासा झाला आहे. राज्य राखीव पोलीस दलात कार्यरत असलेल्या आरोपी पती राहुल तायडे याने दोन मित्राच्या साहाय्याने पत्नीचा गळा दाबून हत्येस अंजाम दिला, अशी माहिती फ्रेझरपुरा पोलिसांनी दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी राहुल तायडे आणि आशा यांचा प्रेमविवाह झाला होता, परंतु राहुलच्या बाहेरच्या महिलेशी असलेल्या प्रेमप्रकरणामुळे त्यांच्यात सतत वाद होत होते. राहुलने गेल्या महिन्यातच पत्नीचा खून करण्याचा कट रचला होता, जेव्हा त्यांच्या प्रेमप्रकरणामुळे ताण निर्माण झाला, असे एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. आरोपी पतीला आता 4 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडीत ठेवले जाणार आहे. हत्येची योजना रचताना राहुलने चोरीचा बनाव खोटा तयार केला होता, परंतु पोलिसांच्या तपासात त्याचे खोटे उघडकीस आले. आशा धुळे यांच्या हत्येमुळे त्यांच्या कुटुंबियावर मोठा आघात झाला आहे आणि पोलीस दलातही शोकसंदेश पसरला आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
कसं ट्रेस झालं आणि कधीपर्यंत PCR?
आमच्या फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये नेमणुकीस असलेल्या श्रीमती आशा यशवंतराव धुळे या आपल्या पतीसह, पतीचं नाव राहुल तायडे यांच्यासह या गुरुकृपा कॉलनीमध्ये राहत होत्या. या पोलीस स्टेशनच्याच हद्दीमध्ये ती कॉलनी जवळच आहे. काल दुपारी संध्याकाळी 6च्या सुमारास त्यांचा 11-12 वर्ष वयाचा मुलगा तो घरी आला. त्यावेळी त्यांनी बघितलं की मुख्य दरवाजाच्या आतून तो गेला आणि त्यांनी आईला आवाज दिला बेडरूममध्ये, तर बेडरूमचं दार अर्धवट किलकिलं उघडं होतं आणि त्यांनी बघितलं तर त्या ठिकाणी दोन इसम होते आणि त्याची आई खाली पडलेली होती. त्या दोन इसमांना पाहून तो वरती गेला लगेच आणि वरती जाऊन त्यांनी त्याला काहीतरी गडबड आहे असं कळलं, म्हणून वरती जाऊन त्यांनी जे शेजारी किंवा त्यांचे जे भाडेकरू आहेत त्याच्या फोनवरून घरात कोणतरी दोन लोकं घुसलेले आहेत असा फोन त्याच्या नातेवाईकांना म्हणजे मावशीला आणि मग नंतर वडिलांना केला. आणि याच्यातून मग खाली येऊन त्या सगळ्या लोकांनी पाहिलं असता ती जी आमची LPC आहे ती मृत अवस्थेत किंवा बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेली होती. त्यांनी लगेचच त्या लोकांनी तिला इरविन हॉस्पिटलमध्ये नेलं, परंतु ती तिथे मयत झालेली होती. तपासादरम्यान असं निष्पन्न झालं की तिचा जो नवरा आहे राहुल तायडे यांनीच त्याच्या दुसऱ्या एका मुलीबरोबर असलेल्या प्रेमसंबंधातून बनाव करून त्या दोन लोकांना त्याचे मित्र किंवा जे दुसरे आरोपी आहेत दोन, त्यांना त्यांच्या साह्याने त्यावेळी घरी पाठवून त्या स्वतःच्या पत्नीचा खून केलेला आहे असं निष्पन्न झालेलं आहे. सुरुवातीला त्यांनी चोरीचा बनाव त्यात केलेला होता, परंतु तपासामध्ये असं निष्पन्न झालं आहे की त्यांनी स्वतःच्या पत्नीचा दोन मित्रांच्या करवी खून केलेला आहे. मुख्य आरोपी जो आहे राहुल तायडे याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. तो आता 4 तारखेपर्यंत PCR आहे. काल तो स्वतःसुद्धा SRPFमध्ये पोलीस कर्मचारी म्हणून नेमणुकीस आहे, परंतु त्याची कंपनी जी आहे ती गडचिरोलीला नोकरीला गेली, परंतु त्या ठिकाणी त्यांनी मुद्दामून हेतुपुरस्पर जाण्याचं टाळलं आणि कालही त्याची 4:30 वाजता ड्युटी होती इथे, परंतु त्या ड्युटीवर तो हजर राहिला नाही, तिथे गैरहजर होता. गेले काही दिवस त्यांचा वाद चालू होता. या वादातून त्यांनी हा खून घडवून आणलेला आहे किंवा केलेला आहे.
इतर दोघांना काही ताब्यात घेतलं काय, काही सह?
दोन त्याचे सहकारी आहेत, त्याच्या मागे आमची पथकं रवाना झालेली आहेत. थोड्याच वेळात आम्ही त्यांना ताब्यात घेऊ.
सुपारी देण्याचा काही प्लॅन?